नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच Star Pravah Purskar Sohala 2025 हा थाटामाटात संपन्न झालेला आहे. यामध्ये सर्वच कलाकारांना कोणते ना कोणते पुरस्कार मिळाले आहेत. पण ठरलं तर मग मालिकेतील मुख्य अभिनेत्री सायली म्हणजे jui Gadkari हिला कुठलाच पुरस्कार देण्यात आला नाही. तर याबद्दल काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका TRPमध्ये सुद्धा पहिल्या स्थानावर आहे. तसेच सायलीची लोकप्रियता इतर अभिनेत्रींच्या तुलनेत जास्त आहे. तरीसुद्धा सायलीला कुठलाच पुरस्कार देण्यात आला नाही. यामुळे तिचे चाहते प्रचंड भडकले आहे. एका साईडला एकही पुरस्कार मिळाला नाही. नावापुरती ठरलं तर मग या मालिकेला एक पुरस्कार दिला. नंतर मग या मालिकेतल्या कोणत्याच कलाकाराला कोणताच पुरस्कार मिळाला नाही. किमान सर्वोत्कृष्ट सून सायलीला तरी द्यायचा होता. तिथे खरी सायली या पुरस्काराची मानकरी होती. आमच्या सायलीवरती अन्याय केलाय, तिच्यामुळे स्टार प्रवाह चॅनल चालतंय, यासारख्या अनेक कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहेत. तर मंडळी, तुमच्या मते jui Gadkari हिला कोणता पुरस्कार मिळायला हवा होता ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.